नमस्कार, मी डॉक्टर अंजली जाधव. आपण सर्वजण मला अल्टरनेटिव्ह थेरपी हीलर आणि ट्रेनर म्हणून ओळखता, परंतु आज मी वेगळ्याच विषयावर आपल्याशी बोलणार आहे. मंडळी, दररोज सकाळी उठल्यावर हातात वर्तमानपत्र घेतलं की आपल्याला दिसतात अपघात, खून, दरोडा, मारामारी, बलात्कार, आर्थिक घोटाळे, राजकीय वाद, आरोप प्रत्यारोप अशा जास्तीत जास्त प्रकारच्या बातम्या. TV सुरू केला की तिकडे देखील अशाच बातम्या. हे सर्व पाहून आपलं मन खिन्न होतं. तुम्हाला पण असंच वाटतं ना की जगात काही चांगलं घडतंय की नाही? प्रत्येक नवीन सकाळ आपल्या जीवनात नवीन सुखद काहीतरी घेऊन यावी अशी आपल्या सर्वांचीच माफक अपेक्षा असते. पण सकाळी सकाळी अशा बातम्या वाचून आपला दिवस नक्की कसा जाणार हा यक्ष प्रश्न मला गेल्या अनेक वर्षापासून जाणवायचा. जेव्हा जेव्हा आपण परदेशात फिरायला जातो तेव्हा आपल्याला खूप काही सकारात्मक गोष्टी पाहायला मिळतात, जसे की स्वच्छता, तिथला नीटनेटकेपणा, शिस्तबद्धता, सुरळीत वाहतूक व्यवस्था आणि लोकांना रस्ता क्रॉस करता यावा म्हणून थांबून राहणारे वाहन चालकसुद्धा. मग आपल्या मनात असा विचार येतो की हे सर्व आपल्या देशात का नाही होऊ शकत? असो, आपण जग तर नाही बदलू शकत, पण काहीतरी सकारात्मक करण्यासाठी एक छोटासा प्रयत्न तर करू शकतो, हो की नाही? सकारात्मक विचार ही निरोगी आणि यशस्वी आयुष्याची गुरुकिल्ली आहे. सर्वांचे सकारात्मक विचार आणि निरोगी आयुष्य ही भारत देशाची मोठी शक्ती आणि संपत्ती होऊ शकते. यासाठीच आम्ही जागतिक महिला दिनी आपल्यासमोर घेऊन आलो आहोत द पॉझिटिव्ह न्यूज वर्ल्ड. या सकारात्मक बातम्यांच्या जगात आपले सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. हे केवळ आमचेच नाही तर तुम्हा आम्हा सर्वांचे व्यासपीठ आहे. तुम्हाला देखील जे जे सकारात्मक वाटते ते ते आम्ही या व्यासपीठावर मांडण्याचा नक्की प्रयत्न करू. तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला ईमेलवर, यूट्यूब कमेंट बॉक्समध्ये, इंस्टाग्राम, लिंक्डइन, ट्विटरवर नक्की कळवा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांसमोर शेअर करा. धन्यवाद. Be positive, think positive and live positive.